नमस्कार मंडळी, कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी Manjusha Thaware तुम्हा सर्व रसिकांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज अनंत चतुर्दशी, बाप्पा गावाला निघाले, घरी जायला निघाले. या वर्षीची तरी पुण्याची मिरवणूक वेळेत पूर्ण व्हावी हीच इच्छा या निमित्ताने व्यक्त करते आणि त्यामुळे मनात आलेले काही विचार आज तुमच्या समोर मांडते. बघा कसं वाटतंय. गणेशोत्सव काय आहे? गणेशोत्सव गणेशोत्सव एक संधी कलाकारांसाठी, अगदी मंडप सजावट ते अदाकारी पर्यंत, मूर्ती रंगकाम ते हार दागिन्यांपर्यंत, कौशल्य मैदानी खेळ ते बुद्धिबळापर्यंत, हाडाचा कार्यकर्ता पासून यशस्वी नेत्यापर्यंत अनेक कलाकारांची सुरुवात होते याच मंडपातून. अनेक वक्ते तयार होतात ह्याच व्यासपीठावरून. सतरंजी उचलणारा सामान्य कार्यकर्ता मोठा होतो ह्याच सभामंडपातून. अनेक वादक कलाकार तयार होतात ते ह्याचीच सेवा करताना आणि पुढे जाऊन खजिनदार होतात घरोघर वर्गणी गोळा करताना. एकत्रित येऊन एकत्रित येऊन एखादा सार्वजनिक समारंभ पार पाडताना कराव्या लागणाऱ्या तडजोडी त्याच तर शिकवतात समूहात वावरायला, समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्यायला आणि बरोबरच्या सर्वांना मान देत पुढे जायला. अशीच पिढी घडत जाते या उत्सवातून. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हक्काचं व्यासपीठ, आनंदाचा स्रोत उपलब्ध करून देणारा हा जनसामान्यांचा उत्सव. त्याचं स्वरूप, त्याचं पावित्र्य आणि त्याचं भवितव्य अवलंबून आहे ते सामाजिक भान असणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या जागरूक नागरिकांवर. आपण आपलं कर्तव्य पार पाडलं तर अनिष्ट प्रथांना पायबंद घालणं सहज शक्य आहे. त्यासाठी उत्सवावर बंदी घालायची गरज नाही, उधळणाऱ्या मनाला वेसण घालायची गरज आहे. कारण हा उत्सव माणूस घडवणारा आहे, न की बिघडवणारा.
श्री गणेश आहेच अठरा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती. अर्थात नश्वर ईश्वराचे विसर्जन करणारा मी कोण? बरोबर ना? त्यापेक्षा माझ्यातल्या माणसाचे विसर्जन होणार नाही ह्याची काळजी घ्यायला हवी. हाच तर उद्देश होता लोकमान्यांचा, बरोबर ना? आपल्यासाठी आपला गणेशोत्सव कायम सदोदित असाच अव्याहत सुरू राहावा ही इच्छा असेल तर तुमच्या माझ्यासारख्या जागरूक नागरिकांनी पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.